तर रायगडासमोर बरेच गैरसमजुती आणि मिथकं आहेत, जसं की शिवछत्रपतींच्या समाधी बाजूचा कुत्र्याचं शिल्प असेल किंवा बरेच असे आहेत, तर त्याबद्दल काय सांगू शकता?
लोकमान्य टिळकांनी रायगडावर शिवसमाधीचं परत बांधकाम केलं जावं असे प्रयत्न सुरू केले. ही गोष्ट आहे 1915 सालची. त्यानंतरच्या काळामध्ये जेमतेम 5 वर्षांनी ते आधी मंडालेला तुरुंगात होते आणि नंतर देशात परत आले आणि 20 साली त्यांचा मृत्यू झाला. याच्यासाठी सरकार दरबारी जो जो पत्रव्यवहार झाला तो 1974मध्ये खोबरेकर त्यावेळेला आर्काइव्हचे प्रमुख होते, त्यांनी एक पुस्तक प्रकाशित केलं आहे सरकारतर्फे. डिपार्टमेंट ऑफ आर्काइव्ज आणि आर्किओलॉजी एकच होतं त्यावेळेला, त्यांनी ते केलेलं आहे खोबरेकरांनी. Shivaji memorials the British attitude असं त्यांचं त्या पुस्तकाचं नाव आहे. तर या शिवसमाधीच्या जीर्णोद्धारासंबंधात जे जे काही प्रयत्न झाले ते सगळे छापील स्वरूपात आज उपलब्ध आहेत. पूर्वी ते आर्काइव्जमध्ये जाऊन पाहायला लागायचे, आता नाही लागत, आता घरात. आणि त्याची किंमत प्रचंड आहे हो, 4 रुपये 55 पैसे किंमत आहे त्या डॉक्युमेंटची. ते नाही वापरत कोणी, तर त्याला काय मी तरी काय करू शकणार ना. पण तिथे जी जी जागा शिवसमाधी म्हणून आपण आज मानतोय, तर त्या जागीच shivajimaharaj ची जीर्णोद्धारित समाधी बांधावी यासाठी प्रयत्न केले गेले. ज्यावेळेला टिळकांचं निधन झालं त्यावेळी त्या सांगली बँकेत ठेवलेले पैसे ती सांगली बँक बुडाली, म्हणून ते पैसे संपले, काही मिळाले नाही त्यातनं काही. मग टिळकांचे राजकीय आणि वैचारिक वारसदार नरसिंह चिंतामण केळकर, साहित्य सम्राट केळकर, ते रायगड मंडळाचे अध्यक्ष झाले. त्यांनी परत पैसे जमवायला सुरुवात केली आणि ते सगळे पैसे जमवून त्यावेळेला सरकारने असं सांगितलं होतं की तुम्ही काही दुरुस्त्या करायच्या नाहीत, पैसे आमच्याकडे द्यायचे, आम्ही ते टेंडर काढू आणि कोणाला तरी ते आमच्या पद्धतीने करायला सांगू, म्हणजे पुरातत्व खात्याच्या नियमांप्रमाणे आम्ही ते करायला सांगू. त्याप्रमाणे तात्यासाहेब सुळे किंवा बा मा सुळे यांनी त्या समाधीचं बांधकाम करायला सुरुवात केली. त्यावेळेला ते त्यांनी जे काही आज जी अष्टपैलू अष्टखांबी अशी जी समाधीचं मेघडंबरी दिसते, खरं तर मेघडंबरी असा शब्द शब्दकोशात नाही, इथे मोल्सवरचा कोश आहे, त्यात मेघडंबरी तुम्हाला मिळणार नाही शब्द, असं नाहीच आहे काही. पण आज आपण त्याला मेघडंबरी म्हणतो किंवा सिंहासनावर बसवलं आहे तेही आता त्यालाही आपण मेघडंबरी म्हणतो. तर त्या मेघडंबरीचं बांधकाम त्यांनी केलं. ही गोष्ट 1925 साली पूर्ण झाली. त्याच्या उद्घाटनाला लक्ष्मणराजे भोसले म्हणजे नागपूरकर महाराज ते इथे आलेले, ते रायगडावर आले होते. म्हणजे पुढच्या वर्षी त्याला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. आणि ती जी समाधी आहे ती 26 साली लोक यायला लागली, बघायला लागली. 26 सालानंतर त्याचे फोटो मिळतात. 35 साली एक तिथे स्तंभ उभारून त्याच्यावर कुत्र्याचं पुतळा बसवला गेला. त्या संबंधी जे काही उलटसुलट विचार, वाद विवाद आहेत ते आता एका भलत्याच दिशेला गेलेले आहेत, त्याच्याबद्दल मी इथे काही बोलणार नाही. पण ते 35 साली ते कुत्र्याचं स्मारक त्या ठिकाणी तयार झालं. 25 साली ती समाधीचं बांधकाम पूर्ण झालं होतं. याच्याबद्दल वाद घालायचं खरं काही कारण नाही, पण ठीक आहे, आता आहे ते वाद आहे त्याला आहे म्हणायचं. माझं वैयक्तिक मत असं आहे, ते स्मारक पूर्ण अनैतिहासिक आहे. shivajimaharaj आंच्याकडे कुठलाही कुत्रा असल्याची नोंद नाही. एक त्या कर्नाटकामध्ये शिल्प आहे, त्या shivajimaharaj घोड्यावर बसलेले आहेत आणि असे ते म्हणजे अश्वारूढ अवस्थेतले आहेत. तिथे एक प्राणी आहे, पण त्या प्राण्याची शेपूट वाकडी नाही आहे. तो बिबट्या किंवा चित्ता असण्याची शक्यता खूप आहे तो, कारण त्याला चित्ते पाळत असत. म्हणजे राजर्षी शाहूंनी सुद्धा चित्ते बाळगून शिकारी केलेले आहेत. त्यामुळे त्याची शेपूट जर वाकडी असती तर विचार केला असता. त्या समाधीचा ज्या वेळेला उत्खनन झालं, कारण ते बांधायचं म्हणजे खणलं पाहिजे ना, त्यावेळेला जी अस्थि आणि रक्षा तिथे मिळाली त्याच्यामध्ये एका जळलेली हाडं आणि न जळलेली हाडं प्राण्याची आणि जळलेली माणसाची अस्थि आणि रक्षा आणि एक न जळलेली एका प्राण्याची हाडं अशी सापडली. ती या साहित्य सम्राट केळकरांनी झूलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया कलकत्त्याचं त्यांच्याकडे परीक्षणासाठी पाठवली. हे काय आहे? त्यांनी सांगितलं, ते माझ्या पुस्तकात मी तो ओरिजिनल रिपोर्टच त्यांचं जे काही उत्तर आहे तेच छापलं आहे. एका कानामात्रेचाही कानामात्रा नाहीत कारण ते इंग्लिशमध्ये आहे, तेव्हा ते जसं आहे तसं आहे तसंच मी ते छापलेलं आहे. त्यात त्यांनी म्हटलं ही उदमांजराची हाडं आहेत. त्या हाडांचा फोटो ZSI म्हणजे झूलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाने काढलेला आहे. तो शिवच्या किल्ल्यामध्ये म्हणजे सायनचा जो मुंबईतला किल्ला आहे तिथे जे आर्काईव्हचं आहे त्यांची एक रायगड फाईल आहे, ते आता बघून देत नाहीत कोणाला, तर मी बघितली आहे. त्यात तो कवटीचा फोटो आहे. कुत्र्याची कवटी वेगळी दिसते, उदमांजराची वेगळी दिसते. आता मी बायोलॉजीचा असल्यामुळे मला तितपत कळतं की हे उदमांजराचं आहे का कुत्र्याचं आहे. तर हा काल्पनिक कुत्रा त्या ठिकाणी आज प्रतिष्ठापित झाला आहे. तर आता तो असावा का नसावा, तर काय ते त्याच्याबद्दलचे वाद आहेत, त्याच्याबद्दल मी काही जात नाही. पण shivajimaharaj आंच्या त्या समाधीमध्ये कुठल्याही कुत्र्याची हाडं बिडं काही मिळालेली नाहीत. उदमांजराची हाडं मिळालेली होती. त्याच्याबद्दलचा उहापोह मी माझ्या पुस्तकातनं केलेला आहे, तो कोणीही वाचू शकतं. तर हा काय आहे, एखादी गोष्ट तर्काने समजावून घेणं, पुराव्यानिशी शाबित करणं हा एक भाग, आणि त्याला नाही ते फाटे फोडून त्याला वेगळी तेढ निर्माण करणं हा वेगळा भाग. त्याच्यामध्ये मला जायचं नाही आहे. जे पुरावे आहेत त्याच्याप्रमाणे ती उन्मांधराची हाडं होती, ती न जळलेली होती, म्हणजे ती उडी मारून चितेत काही असलं काही झालेलं नाही आहे. आणि जळलेली जी हाडं होती ती माणसाची होती आणि त्याचं कार्बन डेटिंग नाही झालेलं, त्यावर कार्बन डेटिंग नव्हतं आणि आता ते काढणं अशक्य आहे कारण ते त्या समाधीच्या आतमध्येच आहे. तर ते त्याच्याबद्दल अस्थि आणि रक्षेबद्दल पण खूप उलटसुलट गोष्टी आहेत.
आभार.